गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. सुंदर अशी लढत चालू आहे. सात गाड्या पळताय, सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळते, बक्या आणि सर्जाची गाडी आणि बक्याचं निर्विवाद वर्चस्व. ए डीजे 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 वाले, काटाकीर लढत झाली. बक्या नाव त्याच. अखंड हिंदुस्थानातील प्रेक्षकांच्या
महाराष्ट्रामध्येच या ठिकाणी तीन फेऱ्याचं मैदान होत होतं. हा खेळ गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला आणि आठ गाड्यांच्यात सुंदर अशी लढत चालवली. कोण होत फायनल? चेहरा सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाडी पळते. चिक्या आणि पाखऱ्याचं निर्वाद वर्चस्व. मागण्या गाड्या आल्या.
हॅलो, प्रेक्षकांना विनंती आहे, ते टावर त्यांनी खाली उतरायचं आहे.
पवन शामराव राठोड वखारे, तीनला सोन्या बापुराव उमेश चव्हाण बंधू निरा, चार वरती सचिन दुधाडे यांचा घरचा सात चाळीसगाव, पाचला ब्रह्मा ग्रुप उतरान जळगाव, सहाला विठ्ठल खोमणे जालना शिरसगाव. चला गती घ्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये सुंदर अशी लढत चालवली. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. कोण होणार सेमी चार मध्ये फायनल साठी पात्र? जो जीता वही सिकंदर. सुंदर गाडी पळती आड्याल लखन आणि बब्या आणि पड्याल अठील ड्रायव्हर. लढत पाहायला मिळाली आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली. दिवसा चांदण्या बघितल्या एकानं.
कुणाकडून? व्यंकटेश शेठ शेंगणे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बबलू चाचाला शंभर रुपयाचं बक्षीस आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालवले. गाड्या लक्ष द्या, कोण होते सेमी तीन मध्ये फायनल साठी पात्र. जो जीता वही सिकंदर, पड्याल सोन्या आड्याल रामा. सुंदर आणि सुंदर अशी लढत. चला राहुल दादा, किती नंबर तास बघा किती तर टाकलेत, किती आहे? निकाल निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी येऊ गेला, केवढ्याला पडल. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आली. गाड्या पळतायत, पाठीमागा धुरळा उडतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे. इथं काय पण कधी पण काही घडू शकत. शेवटच्या क्षणाला बाजी मारली, बाजी मारली, कुणी मारली? पंचांचा निर्णय अंतिम निर्णय. सेमी सहा वळवा गाड्या सोडणारे मधले एक नंबर आठ नंबर बाहेर निया. हा राजू खंडागळे कुठं असतील गाडी पशी जा, आपले सहकारी घरलाकडे चालले. भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानामध्ये मला वाटतं हे तिसरं वर्ष असेल. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कोण बाद झालं, कुणामुळे कोण बाद झाला. बाकीच्या गाड्या पळतायत आणि सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉके कोण ते फायनल ला पात्र. काटाकीर लढत. एवढं मैदान टोकावून यायचं नवीन भागात नवीन जिल्ह्यात सोपं नाही. सेमी सात मध्ये काटाकीर लढत झाली. चला सहा वळवा आणि गाड्या सोडून येणारे या बाहेर या.
सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी सात मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी समीर पटेल, सरपंच रामाभाऊ पांढरे, संभाजी गीते, संक्रापूर शिर्डे या गाडीचा एक नंबर आला. विजयी बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालचा सहा सुटला आणि सहा मध्ये सुंदर अशी लढत चालवली.
इकडे.
गाड्यावर लक्ष द्या, कोण आहे शेवटच्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र. अटी आणि तटीची लढत आहे. मराठवाडा केसरी राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य दिव्य मैदान ओपनच कोण ते फायनलला पात्र. लढत झाली, काटाकीर झाली. चला फायनलच्या चिठ्ठ्या आयोजकांना विनंती आहे, निकाल नंतर दिला जाईल.
हॅलो हॅलो, या ठिकाणी फायनल चिठ्ठी सर्व बीडकरांनी या ठिकाणी प्रचंड सहकार्य. हॅलो,
खालपासून निकाल बघा आताच. आणि दादांना विनंती आहे की चिठ्ठ्या काढायच्यात पडदिशी.
ए खाली उतरा, खाली उतरा, ए टावर खाली उतरा ना, खाली उतरा ना, आवाज डिस्टर्ब होतोय. गोरे पाटील, हॅलो, खाली उतरा. डीजे वाले स्टेजच्या पाठीमाग, डीजे वाले स्टेजच्या पाठीमाग आवाज कमी ठेवा, आवाज कमी ठेवा, लावू नका, मागे गाडी आणून उभा करा. ह्या टावरवर साऊंड बंद पडतोय हो, खाली उतरा ना. अ अरे आवाज, हे आवाज बंद पडायला साऊंडचा, खाली आण तुम्ही, या या ना खाली, या खाली. हॅलो,
कडचा तुमच्या साईडचा.
सात गाड्यांचा निकाल द्यायचा, बाजूला सरका.
एकला भुराभाऊ शिंदे चाळीसगाव जळगाव, दोन ला समीर पटेल संभाजी गीते संक्रापूर शिर्डी, तीन वरती संजय जाधव जालना, चार वरती आर्यन गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड, पाच वरती रामगड प्रसन्न बापा बापूसाहेब इंदुरे बीड, सहा वरती बापूराव उमेश चव्हाण बंधू निरा आणि सात वरती शिला गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड करेल. सात गाड्या. एक वरती घरचा साज आहे निरेकरांचा प्रभू आणि मल्हार, दोन वरती सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डीकरांचा रामा आणि त्यांच्यासोबत समीर पटेल औरंगाबादकरांचा लक्षा, तीन वरती
समोरचे बॅरिकेड पडतंय, समोरचे पाठीमागे सारखा
फौजी ग्रुप बुलढाणकरांचा बब्या आणि त्यांच्यासोबत मनोहर शेठ पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. चार वरती आर्यन गणेश शेठ फिरंगे, मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळी घोटकरांचा छोटा सर्जा. पाच वरती बापासाहेब इंदुरे यांची रायफल आणि त्यांच्यासोबत हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या. सहा वरती सोन्या बापूराव उमेद चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साज, सोन्या आणि बापूजीची गाडी आहे. आणि सात वरती शीला गणेश शेठ फिरंगे बीड, दत्ता शेठ पाटील झरे यांचा पाखऱ्या आणि त्यांच्यासोबत अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडकरांचा पंचावन्न लाख रुपये किमतीचा चिक्या. सुटल्या गाड्या सुटल्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालू झाली.
माग माग माग
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान आणि कोण होणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी? पड्याल बाब्या अड्याल बकासूर. शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला, शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला.
स्टेजच्या खाली उतरा, स्टेजच्या खाली या. चला सगळे स्टेजच्या खाली या, स्टेजच्या खाली या. इथल्या गाड्या काढा, गाड्या काढा, पुढे जाऊ द्या पुढं.
त्याचे भूमिपुत्र, शेतकरी मित्र, शेतकरी पुत्र राजेंद्रजी मस्के साहेबांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे.
Holiday with.
नाद आहे असा, आहे असा कट्टर, आमच्या मातीच्या मानाचे रूप अरे गिर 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 क्या गाणे हे घाटात येत.
नाद पाहिजे पाहिजे ना बस काय आहे हो.
N S S S.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच.
हजार नंबरची त्यांची गाडी, नाव आहे तिचं होडी. अड्ड्यात छकडा.
राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं.
मैदानाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आयोजन कसं असावं, नियोजन सुद्धा कसं असावं, चिठ्ठ्यांमध्ये पारदर्शकपणा, खाली झेंडेवाल्याच्या तिथं सुट्टीला सुद्धा पारदर्शकपणा, त्याचबरोबर निकालामध्ये सुद्धा पारदर्शकपणा आणि जेवढे बैलगाडी मालक आजच्या मैदानामध्ये उपस्थित झाले त्या सर्व बैलगाडी मालकांना समान न्याय द्यायचं काम या ठिकाणी आज आपल्याला शेतकरी मित्र मान्य राजेंद्र मस्के साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालं. सुंदर असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले जवळजवळ साडेतीनशे बैलगाडी मालकांनी आजच्या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ पन्नास फेरे झाले, सेमीचे सात फेरे झाले आणि नुकताच सूर्याच्या स्वच्छ प्रकाशामध्ये आजच्या या मराठवाडा केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला आणि त्याच फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. माननीय राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकावलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी समीर पटेल संभाजी गीते, सरपंच रामभाऊ पांढरे, संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर, संभाजी गीते शिर्डीकरांचा रामा आणि त्याच्या जोडीला पाहिला समीर पटेल औरंगाबाद यांचा लक्ष. लक्ष आणि रामा आजच्या भव्य दिव्य अशा मराठवाडी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बुराभाऊ शिंदे चाळीसगाव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भुराभाऊ शिंदे चाळीसगाव, पैलवान रमेश चव्हाण निरा यांचा घरचा साज पाहिला. प्रभू आणि मल्हार, प्रभू आणि मल्हार आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बैलगाडी शर्यतीचं बीडकरांचं पारदर्शक मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शी शीला गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शीला गणेश शेठ फिरंगे बीडकर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. दत्तूशेठ पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या आणि त्या जोडीला पाहिला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि पाखऱ्या आजच्या मराठवाडा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बापूराव उमेश चव्हाण निरा या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सोन्या बापूराव उमेश चव्हाण, चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साज सोन्या आणि बापूजी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी बीडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं पारदर्शक नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे बीड दक्षिण शहाजहानपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला हेमंत शेठ फुलोरे द्वारली, द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाहिला आरोही पंकज शेठ घाडगे शिरसवडे बाप्पासाहेब इंदुरे यांची रायफल. रायफल आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी संजय जाधव जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल फौजी बुलढाणा, फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर, सोमा ड्रायव्हर तरडपकर यांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पाहिला आणि त्याचोडीला मनोहर शेठ चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाहिला. लखन आणि बब्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि सव्वीस एच पी ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आर्यन गणेश सेठ फिरंगे धनगरवाडी बीड, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवले आणि घोटकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आर्यन गणेश शेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं. दोन्ही गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यामध्ये एक नंबरसाठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाहला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात वरचवले, अर्णव शेठ साळुंके यांचा नवा मिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पाहला अरुण शेठ पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे, आई एकविरा प्रसन्न घोट, घोटकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाने सोनालिका सव्वीस एच पी ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानकरी.
मराठवाड्यामध्ये खरोखर विश्व विक्रम झाला बैलगाडी क्षेत्रामध्ये. रेकॉर्ड ब्रेक असं मैदान झालं बीडकरांचं आणि ते मैदान पूर्व पूर्णत्वास नेलं ते आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आणि त्याचबरोबर पैलवान किरण शेठ साखोरे मित्रपरिवार, त्याचबरोबर आदरणीय श्री पैलवान पुरंदर केसरी राहुल दादा जगताप सासवड यांच्या सर्वांच्या वतीनं आज त्यांचं विशेष सहकार्य लाभलं. त्यामुळे याच्यापेक्षाही मोठं मैदान आपल्याला पुढच्या पर्वामध्ये पाहायला मिळणार आहे, तशी ग्वाही साहेबांनी दिलेली आहे. त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब आपलं सुद्धा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुनश्च एकदा माननीय राजेंद्र मस्के साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
चला.